मालवणमधील राजकोट किल्ल्यावरील शिवरायांच्या पुतळ्याच्या झालेल्या अपघाताबाबत पाहणी करण्यासाठी आदित्य ठाकरे हे मालवणमध्ये राजकोट किल्ल्यावर हजर झाले होते. परंतु त्याच क्षणी शिवसैनिक आणि भाजपामध्ये मात्र तुतुमैमे होऊन वाद वाढतच राहिला. तिथली परिस्थिती हाताळणं पोलिसांनाही शक्य होत नव्हतं. अशा परिस्थितीत एका महिलेची या बाचाबाचीत तब्येत मात्र खूप खालावली. यावेळी निलेश राणेंनी परिस्थितीचं गांभीर्य ओळखून महिलेला विनवण्या करत तिची काळजी घेतली आहे.
माझी विनंती आहे की तुम्ही माझी विनंती आहे तुम्ही इकडेच थांबा. माझी विनंती आहे माझी विनंती आहे तुम्ही इकडेच थांबा. हा, तुम्ही इकडेच थांबा.
मी एक शिवप्रेमी म्हणून बोलते.
माझी विनंती आहे.
मला राजकारणाशी महाराजांच्या राजकारण खेळू नका.
तुम्हाला पाणी हवंय का? पाणी हवंय? पाणी दे रे, पाणी दे. माझी विनंती, आपण इकडेच थांबा. काही काही नाही, काही होणार नाही. इकडेच थांबा, मी पाणी पाठवतो.
मी मी सांगतोय ना, मी सांगतोय ना तुला.
माझे भाऊ आहेत.
शिल्पा, माझ्या नाही नाही.
दाढ्या करायला आले होता.
थांबा ना.
दोन मिनिटं या.